आपण पाहत आहे M24 news.
कामेरीतील हिरकणी कक्ष ठरला महिलांचा आकर्षणाचा बिंदू. महिला मतदारांना आकर्षित करण्यासाठी हिरकणी कक्षाची स्थापना, तर मतदान केंद्रावर पाळणाघराची व्यवस्था. महिला सक्षमीकरणासाठी कामेरी येथील निवडणूक बूथ केंद्रावरती पाळणाघर हिरकणी कक्षाच्या माध्यमातून पाळणाघर उभारण्यात आले होते. यामध्ये सेल्फी पॉईंट, लहान मुलांसाठी घसरगुंडी व खेळणी तसेच ज्येष्ठ नागरिकांसाठी आरोग्यसेवा उपलब्ध करण्यात आली होती. विशेष म्हणजे या मतदार केंद्रावर महिला अधिकाऱ्यांची नियुक्ती करण्यात आली होती. यामुळे या मतदार केंद्रावर सर्वत्र गुलाबी रंगाची फुले व कपड्यांनी सजावट केली होती. यामुळे हिरकणी कक्ष महिलांसाठी आकर्षणाचा बिंदू ठरला.
राज्य निवडणूक आयोगाने 2018मध्ये महिला सक्षमीकरणासाठी प्रॉपर ज्या महिला तिथं केंद्राध्यक्ष वगैरे असतील, सर्व आधी मतदान अधिकारी जे आहेत ते महिला असतील अशी संकल्पना सुरू केली, जेणेकरून महिला सक्षमीकरण होईल, महिलांचा मतदानाचा टक्का वाढेल. ह्याला आपण सायलेंट कलरमध्ये सजवलं जातं आणि विशेष मतदारांना अट्रॅक्शन करण्यासाठी हे आहे. आणि ह्याच संदर्भात आपण इथं ज्या स्तनदा माता येतात किंवा लहान मुलांना घेऊन येतात, मग रांगेमध्ये ताटकळत थांबावं लागतं. मग अशासाठी आपण इथं हिरकणी कक्ष पण करतोय, जेणेकरून स्तनदा माता त्यांची मुलं इथे खेळू शकतील, स्तनदा माता इथं थांबू शकतील. याच प्रमाणात आम्ही ते फॅसिलिटी करताना, त्यांच्या सोयीसुविधा देताना ज्येष्ठ नागरिकांना बसावं म्हणजे रांगेत ताटकळत थांबू नये त्यांच्यासाठी मग आम्ही मुलांनी काढलेली इलेक्शन संदर्भातली चित्र वगैरे बघायला ठेवून दिले आणि त्या ज्येष्ठ नागरिकांना आम्ही तिथं बसवतोय आणि त्यांना अगोदर आम्ही एंट्री देतोय आत, जेणेकरून आतला मतदार बाहेर आल्या आल्या त्यांना मतदान करता येईल. दुसऱ्या ह्याच्यामध्ये वैशिष्ट्य आम्ही आरोग्य सुविधा पण उपलब्ध करून दिली. जेव्हा रांगेमध्ये माणूस थांबतो किंवा जास्त रांगा लागलेल्या असतात, त्यांना काहीतरी त्रास होतो, मग असा त्रास होऊ नये किंवा मतदानला जे अधिकारी आलेले असतात त्यांचा आरोग्याचा प्रश्न काही उद्भवला तर त्यांना तात्काळ सेवा मिळून आपलं काम फास्ट व्हावं, हा त्याच्यामध्ये हेतू आहे. दुसरं म्हणजे आम्ही याच्यामध्ये सेल्फी पॉईंट, म्हणजे आत्ता सध्या सगळ्यांना सेल्फीचं अट्रॅक्शन खूप असतं. सेल्फी पॉईंट काढला की म्हणजे मतदार आपला त्याला इंटरेस्ट राहतो की आपण जाऊन मतदान केलं. सेल्फी पॉईंटमध्ये आम्ही ह्या प्रिमायसेसमध्ये येऊन देत नाही, पण बाहेरच्या साईडला असं ठेवला की सेल्फी पॉईंट हे मतदानांना आकर्षण करावं, मतदानाचा टक्का वाढावा, हा त्याच्या पाठीमागचा मूळ हेतू आहे.